आलेल्या सर्व गणेशभक्त रसिकांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहे. प्रतिवर्षाची परंपरा कायम राखत याही वर्षी आम्ही एक ज्वलंत प्रश्नावर आधारित एक जिवंत देखावा सादर करीत आहोत. गुन्हेगारीला घालू आळा, लोकशाहीला लावू लळा. गुन्हेगारीला घालू आळा, लोकशाहीला लावू लळा. शांत रहा, शांतता राखा. शांत रहा, शांतता राखा.
खासगाव साखरखेड तालुक्यातील सह्याद्रीच्या डोंगर रांगेत वसलेलं हे एक गाव. गाव तसं छोटच, परंतु गावाचा ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा फार मोठा आहे. आणि हे आहेत या गावातील करण आणि अर्जुन. नाही नाही, सख्खे भाऊ नाही, सख्खे मित्र. लंगोटी यार म्हणतात ना, अगदी तसंच. दोघांनाही आपला मित्र म्हणजे आपला जीव, काळीज, फुफ्फुस, हृदय. तर यांची खरी नावं आहेत सॅम आणि सौरभ. आणि अशी आहे यांची ही मैत्री.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हो वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. ओ दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
तर मंडळी, आज सौरभ आणि सॅमच्या या मैत्रीला पंधरा वर्ष पूर्ण झाली आहेत आणि आता त्यांना स्वतःला काही गोष्टी समजायला लागलेल्या आहेत. आणि आज आहे सौरभ आणि सॅमचा बारावीचा निकाल. चला तर मग पाहूयात.
बाळा, आम्हाला वाटलं होतं तुला चांगले मार्क पडतील, पण यावर्षी तू तर अजूनच खाली आलाय. तुला माहिती ना आपली परिस्थिती कशी. तुझा बाप आणि मी इतकं कष्ट करून तुला शिकवतोय आणि तू असं केलं तर कसं काय चालेल?
असू दे आता, त्याला नको काय बोलू जेवताना. इथून पुढं करल तो त्याच्या मनाने सगळं. कळतंय आता त्याला सगळं.
हम्म.
काका, काकू, हे घ्या पेढे, मला ब्याण्णव टक्के पडले. सॅम्या, अरे घे ना पेढा. सौरभ लयच गुणी पोरगा आहे, त्याला जाण आहे आपल्या परिस्थितीची. एवढ्या कमी वयात सगळं कळतंय त्याला, म्हणजे कमालच झाली. आई बापाचं नाव काढलंस बाळा, लई मोठा हो बाबा. वर्दी पाहिजे बघ आता अंगावर.
हा, तो श्याम पण त्याच्याच वर्गात होता ना राहुल्याचे, काय काय झालं रे मग?
अरे त्या चौकातल्या तुकार पोरांमध्ये बसल थोड्या दिवसात. त्याला जाण लागते आपल्या आईबापाची, आपल्या परिस्थितीची. कोणाला पण नाही येत असली समज.
जितकं मार्केट करायचं होतं तुम्ही केलं, आता तुमचा पाप आलाय. सोड. तुझी फुगीर तुझ्या जवळ ठेव, हे करू नको तू लेट्याव ठेव. तुझी फुगीर तुझ्या जवळ ठेव, करू नको तू लेट्याव ठेव. कधी बी कुठं बी येऊन भिडार जागेवर देणार जबाब. अख्ख्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब, हे अख्ख्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब, अख्ख्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब.
ए सॅमे, आज साकांच्या चौकात धिंगाणाच घालायचंय. च्या आईला एखादा जखमीच करू मध्ये आला तर, म्हणजे बाकीच्यांची ना बरोबर फाटते तिच्या आईला.
हे अरे हल्ला करायची गरज पडली तरच करू, कारण काय तसली गँग दिसली तरी आधीच हातभर पडते लोकांची.
हे बघा, आपल्याला फक्त आपल्या गँगची सगळीकडे दहशत पाहिजे, सगळीकडे फक्त आपली चर्चा पाहिजे, टीव्हीवर, फोनवर सगळीकडे फक्त आपलंच नाव, नाव झालं पाहिजे, नाव. चला उद्याचं प्लॅनिंग करू.
सॅम, अरे ऐक माझं, यात नको अडकू. आत्ताच बाहेर पड, पुन्हा वेळ निघून गेलेली असेल आणि मग तुला कितीही परत येऊ वाटलं तरी तू काहीच करू शकत नाही.
हा का?
हे तू सांगतो का आता मला? हे बघ, मी काय करायचं ते मी बघतो, तू तुझं बघा, चल.
अरे सॅम यार, काका काकूंचा तरी थोडासा विचार कर. अरे त्यांनी तुला एवढं मोठं केलं, एवढे कष्ट केले तुझ्यासाठी, त्यांचा थोडा तरी विचार कर. अरे समाजात त्यांचं नाव आहे आणि तुझ्यामुळे ते मातीच नको मिळू यार. ऐक ना माझं.
एक काम करा ना सौरभ सर, तुम्ही निघा ना, तुम्हाला उशीर होईल अभ्यासाला, नका वेळ व्हायला घालू, चला निघा.
नमस्कार, मी सानिका आणि आपण पाहत आहात न्यूज एकमत. आत्ताच एक सनसनाटी न्यूज आमच्या हाती आली आहे. गावगुंडांच्या वादळी टोळीने संपूर्ण शहरात जो काही धुमाकूळ घातला होता, संपूर्ण शहर दहशत आणि दबावामध्ये जगत होतं. कितीही प्रयत्न केले तरी या टोळीला पकडण्यात पोलिसांना अपयश येत होतं. मात्र या शहरात नव्याने आलेले पोलीस निरीक्षक माननीय श्री सौरभ पाटील यांनी आठवडाभराच्या आतमध्ये या संपूर्ण टोळीला आपल्या ताब्यात घेतलेला आहे. संपूर्ण शहरात त्यांच्या या कामगिरीचं कौतुक होताना दिसत आहे. आता आपण पाहणार आहोत गावगुंडांच्या टोळीला कोठडीमध्ये घेऊन जातानाचे दृश्य.
झाड सावलीच गेलं, आता खेळ हा पुन्हाशी. झाड सावलीच गेलं, आता खेळ हा पुन्हाशी. झालं रिकामं झालं रिकामं आभाळ, आता चटके उराशी. बाप गेला दूर देशी, बाप गेला दूर देशी, बाप गेला दूर देशी, बाप गेला दूर देशी. सदा राहिला आधार तुझा हात माझ्या पाठी, बापा राहिली रे तुला एक माळायाची मिठी. हो सदा राहिला आधार तुझा हात माझ्या पाठी, बापा राहिली रे तुला एक माळायाची मिठी. माझ्यासाठी तू पंढरी, माझ्यासाठी तू पंढरी, माझ्यासाठी तूच काशी. बाप गेला दूर देशी, बाप गेला दूर देशी.
काय झालं हे सगळं माझ्या हातून? ही दहशत, हा दरारा, ही भीती पसरवण्याच्या नादात मी काय करून बसलो हे सगळं? सक्का भाऊ असल्यासारखा माझा बालपणीचा मित्र सौरभ, त्याचं लोक कौतुक करतात म्हणून मी त्याचा तिरस्कार करून त्याला कायमचं दूर करून बसलो. ज्या बापानं मला स्वतःच्या हाडाची काडं करून मोठं केलं, आता त्यांना चांगले दिवस दाखवण्याची वेळ आलेली असताना मी त्यांचा जीव घेतला. बाबा, बाबा परत या ना बाबा, एक मिठी मारून मला सगळं परत मिळवण्याची संधी द्या ना बाबा.
आणि आता इथून बाहेर पडून आईला तोंड कसं दाखवू? हिंमत नाही माझ्यात. जमलं तर आई माफ कर मला, माफ कर. मी एवढे मोठे गुन्हे केले, या गुन्हेगाराला आता एकच शिक्षा. आता माझा जगून तरी काय उपयोग? जमलं तर माफ कर आई, तुझ्या या बाळाला माफ कर.
आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार असं समजतंय की सध्या कोठडीमध्ये शिक्षा भोगत असलेला आरोपी सॅम याच्या वडिलांनी जी आत्महत्या केली, याच घटनेच्या पश्चातापामुळे सॅम याने सुद्धा आत्महत्या केलेली आहे. त्याचं पार्थिव त्याच्या राहत्या घरी हलवण्यात आलं असून आता आपण पाहूयात त्याच्या अंत्यसंस्काराची ही क्षणचित्रे.
तुझ्या माझ्या सोबतीला होते चंद्र तारे, तुफानाला पाहून या मूठ बांधणारे. तुझ्या माझ्या सोबतीला होते चंद्र तारे, तुफानाला पाहून या मूठ बांधणारे. असा कसा शिकाऱ्याला डाव साधला, माझा भाऊ गेला, माझा कणा मोडला, माझा भाऊ गेला, माझा कणा मोडला. उसासल काळजात पसरला धूर, आठवणी वाहतात पापणीला पुर. अंधारात दिव्यानही टाहू फोडला, माझा भाऊ गेला, माझा कणा मोडला.
तर मंडळी, असं आहे हे खासगाव आणि त्या गावात राहणाऱ्या सॅम आणि सौरभ नावाच्या दोन मित्रांची ही कथा. पण मंडळींनो, या गावात जे घडलं ते फक्त खासगाव पुरतच मर्यादित आहे का? सध्या आपण पाहिलं तर असे सौरभ आणि सॅम आपल्याला प्रत्येक गावागावातील चौकात पाहायला मिळतील.
मंडळींनो, परिस्थिती ही माणसाला कधीच बिघडवत नाही, उलट परिस्थिती ही माणसाला घडवत असते. त्यामुळे परिस्थितीचं कारण न देता सौरभ बनायचं की सॅम होऊन स्वतःसोबत आपल्या कुटुंबाचीही माती करायची, हे तुमच्या आणि माझ्या हातात आहे. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, हातातील शस्त्र ठेवली जातील उद्ध्वस्त झालेलं कुटुंब पाहून, हातातील शस्त्र ठेवली जातील उद्ध्वस्त झालेलं कुटुंब पाहून, आई बापाला तुझ्या डोळ्यात दिसणार आशादायी भविष्य नेऊ नकोस निराशेकडे. तिच्या डोळ्यातली चमक नेहमी असू दे उज्ज्वल, जे की तुझ्या या गुन्हेगारीत विरून जाणार आहे. वाढलेल्या या व्यथांचं व्यवस्थापन करण्याकडे भर दे आणि तुझ्या सौजन्यामुळे तिला शांतीचा वर दे. अरे गुन्हेगारीत वळण्याआधी बघ फक्त तुझ्यातला माणूस एकदा, बघ फक्त तुझ्यातला माणूस एकदा.
माझ्या भावा बहिणीनो, तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा, वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा. हात जोडून सांगतो, जग प्रेमान हे जिंका, पाप करी पुण्याईला आज मुजरा मनाचा.
लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव.